नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Finnofreak Eshwar finance मराठीमध्ये. आणि मित्रांनो, केवळ पाच हजार रुपये महिन्याला इन्व्हेस्टमेंट करून तुम्ही तुमच्या लहान मुलांना एक अशी इन्व्हेस्टमेंट देऊ शकता ज्याच्यामधून भरपूर रिटर्न्सच रिटर्न्स आहेत. आणि हा जो प्लॅन आहे मित्रांनो, तो आहे एल आय सीचा जीवन उत्सव. आणि ह्या प्लॅनमध्ये जर इन्व्हेस्टमेंट केली, तीही लहान वयामधल्या लहान मुलांची केली, तर एवढे जास्त रिटर्न्स आहेत की भरपूरच जास्त रिटर्न्स, आणि तेही गॅरंटीड पद्धतीमध्ये आणि पूर्णपणे मित्रांनो टॅक्स फ्री. तर आपण समजून घेऊया हा जीवन उत्सव प्लॅन कसा काम करतो. तर केवळ महिन्याला पाच हजार रुपये इन्व्हेस्टमेंट करून तुम्ही तुमच्या मुलाची, तुमच्या मुलीची अशी एक गॅरंटीड पद्धतीमधली एक इन्व्हेस्टमेंट करू शकता, ज्याच्यामधून तो किंवा ती जेव्हाही अठरा वर्षाचे होतील तेव्हा एक लाख रुपये दरवर्षी त्यांच्या अकाउंटमध्ये क्रेडिट होत राहतील, तेही पूर्ण आयुष्यभरासाठी, प्रत्येक वर्षी एक एक लाख रुपये. आणि एक मजेची गोष्ट आहे मित्रांनो, या प्लॅनमध्ये तुम्ही कंपाऊंड इंटरेस्ट घेऊ शकता. कंपाऊंड इंटरेस्ट तेही गॅरंटीड पद्धतीमध्ये साडेपाच टक्क्याचे कंपाऊंड इंटरेस्ट. तर हा प्लॅन एक मॅजिकल वेमध्ये काम करतो. मॅजिकल वे ह्यासाठी म्हणतो आहे मित्रांनो, कारण की आईन्स्टाईनने म्हणून ठेवलं आहे, जे जगातलं आठवं आश्चर्य आहे ते म्हणजे चक्रवाढ व्याज, कंपाऊंड इंटरेस्ट. तो उपयोग आपण ह्या प्लॅनमध्ये करू शकतो. आपण समजून घेऊया. अठराव्या वर्षीपासून एक लाख रुपये दर वर्षाला तुमच्या मुलांचे सुरू झाले, ते आपण कंपाऊंडिंगसाठी केलं. ॲप ऑप्शन टू आपण सिलेक्ट केला जीवन उत्सवचा, तर त्याच्यामध्ये कंपाऊंड इंटरेस्टचा आपल्याला एक इफेक्ट भेटतो, त्याच्यामधून आपले पैसे कंपाऊंडिंगला लागतात. तर मित्रांनो, ह्याची मॅजिक अशी आहे की जेव्हा आपला मुलगा, आपली मुलगी जेव्हा वीस वर्षाचे असतील तेव्हा त्यांचा पोर्टफोलिओ जो की three lakh and something amount झाला असेल, तोच मॅजिकल वेनी तिसाव्या वर्षी त्यांच्याकडे अठरा लाखापेक्षाही जास्त अमाऊंट राहते, तीही गॅरंटीड, एकदम टॅक्स फ्री, कुठलाही जर तरचा पार्ट नाही आहे, कुठल्या मार्केटची घसरण किंवा चढ उतार काहीच नाही आहे. हे सर्व आहे प्रॅक्टिकल, कुठलीही नोशनल गोष्ट याच्यामध्ये नाही आहे. आणि मित्रांनो, ते जेव्हा फोर्टीजमध्ये जातील तेव्हा त्यांच्याकडे फोर्टी फोर लॅक्सपेक्षाही जास्त, म्हणजे ऑलमोस्ट ते हाफ सी आरला टच झाले, तेही फक्त तुम्ही स्मार्टली जे इन्व्हेस्टमेंट केले फाय थाउजंड रुपीज त्यांच्यासाठी त्याने. आणि जेव्हा ते फिफ्टीजमध्ये जातील, ऑलमोस्ट फिफ्टीजला टच होतील, फिफ्टी टू फिफ्टी वन, त्या एजमध्ये ते वन सी आर त्यांचा कॉर्पस गॅरंटीड प्रॅक्टिकल क्रिएट झालेला असेल, तोही फक्त तुम्ही जे इन्व्हेस्टमेंट केले पाच हजार रुपये महिन्याला त्याने. तर हा मित्रांनो एक मॅजिकल वे कंपाऊंडिंग इंटरेस्टचा, जो आपण एक उपयोग करून घेऊ शकतो, आपण परचेस करून जीवन उत्सव प्लॅनमध्ये इन्व्हेस्टमेंट करून. तर ह्या प्लॅनबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही माझ्या पर्सनल कॉन्टॅक्ट नंबरवर संपर्कसुद्धा करू शकता. Thank you very much. धन्यवाद.